नाशिक महानगरपालिका, नाशिक जनसंपर्क विभाग, नाशिक महापालिका व रोटरी क्लब ऑफ गोदावरीचा अभिनव उपक्रम, कापडी पिशवी वेंडिंग मशीनचं उद्घाटन. नाशिक शहरात पर्यावरण संवर्धनाची दिशा देणाऱ्या एका अभिनव उपक्रमाचा शुभारंभ आकाशवाणी टॉवरजवळील भाजी बाजार येथे करण्यात आला. नाशिक महानगरपालिका आणि रोटरी क्लब ऑफ गोदावरी यांच्या संयुक्त विद्यमाने कापडी पिशवीच्या वेंडिंग मशीनचं उद्घाटन महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांच्या हस्ते संपन्न झाले. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात प्लास्टिकमुक्त वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात येणार असून भाजी बाजार आणि विविध बाजारपेठांमध्ये पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचा वापर वाढवण्यावर भर दिला जातो आहे. याप्रसंगी बोलताना आयुक्त मनीषा खत्री यांनी प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्यांचा वापर ही काळाची गरज आहे. प्रत्येक नाशिककराने पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारल्यास गोदावरी नदीचे आणि शहराचे प्रदूषण कमी होण्यास मदत होईल, असं आवाहन केलं आहे. रोटरी क्लब ऑफ गोदावरीच्या अध्यक्षा डॉक्टर मीनल पलोड यांनी या उपक्रमाची माहिती देताना सांगितलं की या वेंडिंग मशीनद्वारे नागरिक सहजरित्या कापडी पिशव्या कमी पैशात विकत घेऊ शकतात आणि लवकरच नाशिकमधील इतर भागांमध्ये हा उपक्रम राबवला जातो आहे. या प्रसंगी क्लबचे प्रकल्प सयन समन्वयक बसवराज अंगाडी, सचिव डॉक्टर मेघा नाठे, डॉक्टर प्रणिता गुजराती, इंजिनियर महेश बागुल, सोनाली नेरकर, भूषण पाटकर, ओंकार महाले, मधुकर फटांगरे तसेच रोटरी क्लब गोदावरीचे सदस्य आणि नाशिक महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, संदेश शिंदे, प्रशांत बोरसे पालवे व जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम शाश्वत पर्यावरण रक्षणासाठी एक सकारात्मक पाऊल असून यामुळे नाशिक शहराच्या स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्ततेच्या उद्दिष्टांना निश्चितच चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.